लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झाला आहे त्याला 6,000, डिप्लोमा झाला आहे त्याला 8,000, डिग्री झाला आहे त्याला 10,000 रुपये महिन्याला.
मुख्यमंत्री शिंदे यांनी काल लाडका भाऊ ही योजना जाहीर केली. एकीकडे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवण्यात आली, त्यामुळे महाराष्ट्रातील बरेच तरुण वर्गांनी टीका केल्या होत्या की फक्त लाडक्या बहिणीसाठीच योजना आहेत, लाडक्या भावासाठी काही नाही. यावरती राज्य सरकारने विचार करून लाडक्या भावासाठी एक योजना जाहीर केली. त्याच योजनेची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली. यामध्ये महाराष्ट्रातील तरुणाला दर महिन्याला 10,000 ते 8,000 रुपये दिले जातील. एकीकडे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरण्याचं काम चालू आहे आणि त्यामध्येच आता लाडका भाऊ योजना ही देखील राबवण्यात आली. मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा करत सांगितलं, आपण महाराष्ट्रातील तरुण वर्गासाठी ही योजना आखली आहे. यामध्ये आता मोठ्या संख्येने तरुण वर्गाला याच्यामध्ये फायदा होईल. प्रत्येक महिन्याला त्यांना 8 ते 10,000 रुपये मिळतील. परंतु या योजनेसाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी काही नियम आणि अटी देखील सांगितल्या आहेत. पहा, मुख्यमंत्री शिंदे यांनी नेमकं योजनेमध्ये काय अटी आणि नियम सांगितलेत आणि कशा प्रकारे तरुणांना 10 ते 8,000 दिले जातील.
लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झाला आहे त्याला 6,000, डिप्लोमा झाला आहे त्याला 8,000, डिग्री झाला आहे त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल. मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले. शेतकऱ्यांचा 7.5 HP पर्यंत मोटर चालते, त्याचं वीज बिल माफ करून टाकलं, आता चिंता नाही. एकदा रात्री मी चंद्रकांत दादांना 2 वाजता फोन केला. एक मुलगी जिला आपण 50% तिची फी भरत होतो सरकार, परंतु 50% फी सरकार भरत असताना 50% जे उर्वरित आहे ते देखील पालकाला भरण्याची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मला जसं समजलं तसं मी रात्री फोन केला आणि चंद्रकांत दादांना सांगितलं याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि 100% मुलींची फी आपल्याला माफ करायची आहे, ती देखील आपण केली. आणि आता शिक्षणाचा चिंता नाही, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला काय व्हायचं आहे, सरकार त्याचे पैसे भरणार.